नमस्कार मुलांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण अर्थनियोजन यातील महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न बघणार आहोत. त्याच्यात हा आहे आपला भाग तीन. पाठीमागेच मी दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, भाग एक आणि भाग दोन. आता आपण भाग तीन बघूयात. तर आता बघा, त्यातला पहिला प्रश्न काय आहे आपण बघूयात. विविध प्रकारच्या गुंतवणुकींपैकी ऐंशी सी कलमानुसार आयकर गणनेसाठी जास्तीत जास्त किती रुपये वजावट मिळते? तर जास्तीत जास्त किती वजावट मिळते? तर याचं उत्तर आहे पर्याय ए, म्हणजेच बघा तर दीड लाख रुपये. ठीक आहे, प्रश्न महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरा प्रश्न आहे, एका व्यक्तीने दोन हजार सतरा ते अठरामध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष पुढीलपैकी कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय बी. तर बघा दोन हजार अठरा ते एकोणीस. त्यानंतर बघा, एकूण उत्पन्नापैकी नव्वद टक्के खर्च केले, तीस टक्के बँकेत जमा केले व एक हजार दोनशे साठ रुपयाची बचत केली, तर एकूण उत्पन्न हे किती असणार आहे? तर बघा याचं जे एकूण उत्पन्न जे असणार आहे ते पर्याय ए म्हणजेच अठरा हजार हे त्याचं एकूण उत्पन्न असणार आहे. त्यानंतर आपण चौथा प्रश्न बघूयात काय आहे. तर बघा चौथा प्रश्न आहे, रश्मी तिच्या मासिक उत्पन्नाच्या सहा गुणिले एक छेद चार टक्के बचत करते. ती महिन्याला दोन हजार पाचशेची बचत करते, तर तिचे मासिक उत्पन्न हे किती आहे किंवा काय आहे असा हा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय बी, म्हणजे तिचे जे मासिक उत्पन्न आहे किंवा आपण त्याला पगार म्हणूया, तर तिचा पगार किती आहे बघा, तर तो चाळीस हजार रुपये हा तिचा पगार आहे. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आपण बघणार आहोत. पाचवा प्रश्न बघा, एकूण गुंतवणुकीवर ऐंशी सी या कलमान्वये विविध प्रकारच्या गुंतवणुकींपैकी जास्तीत जास्त किती रुपयांपर्यंत वजावट मिळते? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय सी, ते किती रुपयांपर्यंत आपल्याला वजावट मिळते, तर ती आहे दीड लाख रुपये. ओके, तर आता आपण प्रश्न सहावा बघूयात. सहावा प्रश्न बघा, मीनल तिच्या मासिक उत्पन्नाच्या पंच्याण्णव टक्के रक्कम खर्च करते व दरमहा दोन हजार रुपयाची बचत करते, तर तिचे मासिक उत्पन्न हे किती आहे? तर बघा याचं उत्तर आहे पर्याय डी, मासिक उत्पन्न तिचे किती असणार आहे बघा, तर ते चाळीस हजार रुपये असणार आहे. प्रश्न महत्त्वाचे आहेत, कोणताही प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येऊ शकतो. प्रश्न सातवा आहे, श्रीमती कल्पना, त्यांचं वय आहे पंचवीस वर्षे, हिचे वार्षिक उत्पन्न हे किती आहे बघा, तर दोन लाख पंचवीस हजार आहे. तिला किती शिक्षण उपकर भरावा लागेल? आता तिचं बघा वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पंचवीस हजार आहे, मग त्याच्यामुळे बघा तिला जे उत्पन्न किंवा शिक्षण उपकर आहे तर तो काहीच भरावा लागणार नाही. त्यानंतर आठवा प्रश्न आपण बघूयात. आठवा प्रश्न आहे बघा, बासष्ट वर्ष वयाच्या एका व्यक्तीने वार्षिक उत्पन्न किंवा एका व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न हे किती आहे बघा, तर ते तेरा लाख आहे. सारणी दोननुसार त्या व्यक्तीला किती आयकर भरावा लागेल? तर त्यानुसार बघा पर्याय बी हे त्याचं उत्तर आहे. तर तेरा लाख हे त्याचं वार्षिक उत्पन्न आहे, मग त्याच्यामुळे बघा तर दोन लाख सहा हजार एवढं त्याला काय करावं लागणार आहे, तर आयकर जो आहे तो भरावा लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा नवा प्रश्न आपण बघूयात. नवा प्रश्न बघा, आठ हजार पाचशे या आयकरावर किती रुपये माध्यमिक व उच्च शिक्षण उपकर भरावा लागेल? तर याचं काय बघा उत्तर पर्याय डी म्हणजेच पंच्याऐंशी रुपये एवढा उपकर हा भरावा लागेल. ठीक आहे. त्यानंतर आपण दहावा प्रश्न बघूयात. तर बघा दहावा प्रश्न आहे, बारा हजार पाचशे या आयकरावर किती रुपये शिक्षण उपकर भरावा लागेल? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय बी म्हणजेच दोनशे पन्नास हे एवढा उप-, उपकर त्यासाठी भरावा लागणार आहे. तर बघा अर्थनियोजनवरचे आपण ते दहा महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहेत. आता भाग तीन मधलेच आपण आता, अ, निर्देशक भूमिती जे की तुमचं नववी गणित भाग दोन आहे, आता याच्यातले आपण महत्त्वाचे प्रश्न बघूयात. पहिला प्रश्न आहे बघा, एक्स अक्षावरील कोणताही बिंदू पुढीलपैकी कोणत्या रूपात असतो? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय सी, एक्स अक्षावरील आहे म्हटल्यावरती ए आणि शून्य हे काय असणार आहे, तो या रूपामध्ये तो बिंदू असतो एक्स अक्षावरील. त्याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, रेषा वाय बरोबर एक्स या रेषेवरील प्रत्येक बिंदूचे निर्देशक पुढीलपैकी कोणत्या रूपात असतील? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ए म्हणजेच ए आणि ए. ओके, या त्या बिंदूचे निर्देशक असतील. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे बघा, एक्स अक्षाचे समीकरण हे पुढीलपैकी कोणते? आता एक्स अक्षाचे समीकरण आहे म्हटल्यावर ते समीकरण हे वाय बरोबर शून्य असतं. ठीक आहे, आणि हे जर वाय ब-, वाय, वाय अक्षाचे असतं तर ते एक्स बरोबर शून्य आलं असतं. ठीक आहे, त्यानंतर चौथा प्रश्न आपण बघूया, वजा चार वजा तीन हा बिंदू कोणत्या चरणात असेल? आता बघा वजा चार आणि वजा दोन्हीही, दोन्ही बिंदूंना वजा चिन्ह आहे, याचा अर्थ ते तिसऱ्या चरणामध्ये असणार आहे. पाचवा प्रश्न आपण बघूया, वजा पाच पाच सहा पाच वजा तीन पाच आणि शून्य पाच या बिंदूंना सामावणाऱ्या रेषेचे स्वरूप हे कसे असेल? तर त्या रेषेचे स्वरूप जे आहे ते एक्स अक्षाला समांतर असेल. आता हे जे सगळे, सगळे जे बिंदू आहेत ते आपण जरी पटपट, अ, प्लॉट केले तरी आपल्याला ते इझिली समजणार आहे. तर सहावा प्रश्न बघा, पी वजा एक एक, क्यू तीन वजा चार, आर एक वजा एक आणि एस वजा दोन वजा तीन, टी वजा चार चार यापैकी चौथ्या चरणातील बिंदू कोणते? तर बघा चौथ्या चरणातील बिंदू म्हणजे पर्याय बी म्हणजे क्यू आणि आर. क्यू बिंदू बघा, क्यू हा तीन आणि वजा चार म्हणजे एक्स, अ, हा जो बिंदू तो पॉझिटिव्ह म्हणजेच धन आणि वाय जो आहे तो ऋण असतो, म्हणजेच क्यू आणि कोणता आहे बघा तर तो आर आपल्याला दिसतो. ठीक आहे, एक आणि वजा एक. ठीक आहे, त्याच्यामुळे पर्याय बी हे त्याचं उत्तर आहे, म्हणजेच क्यू आणि आर हे दोन बिंदू चौथ्या चरणातले आहेत.
सातवा प्रश्न बघा, वाय अक्षाचे समीकरण पुढीलपैकी कोणते? आता वाय अक्षाचे समीकरण आहे म्हटल्यावरती बघा एक्स बरोबर शून्य म्हणजेच पर्याय ए हे त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण आठवा प्रश्न बघूयात. आठवा प्रश्न आहे एक्स अक्षाचे समीकरण हे काय असणार आहे? तर एक्स अक्षाचे समीकरण हे वाय बरोबर शून्य असणार आहे. त्याच्यानंतर नवा प्रश्न बघा. नवा प्रश्न आहे तीन वजा चार हा बिंदू कोणत्या चरणात असणार आहे? तर बघा कोणता आहे बघा, तर तीन आणि वजा चार हा बिंदू कोणत्या चरणात असेल? तर बघा याचं उत्तर आहे पर्याय डी म्हणजेच ते चौथ्या चरणामध्ये असणार आहे. दहावा प्रश्न आहे बघा, पी ऑफ एक्स वाय या बिंदूचे एक्स आणि वाय निर्देशक ऋण आहेत, तर पी हा बिंदू कोणत्या चरणात आहे? आता दोन्हीही ऋण आहे त्याच्यामुळे बघा तर ते पर्याय सी म्हणजेच तिसऱ्या चरणामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर अकरावा प्रश्न बघा, चौथ्या चरणातील बिंदूच्या निर्देशकांपैकी डॅश असतो म्हणजे म्हणजे ते निर्देशक हे कसे असतात बघा, तर त्याच्यातल्या चौथ्या चरणामध्ये एक्स हा धन असतो आणि वाय जो आहे तो ऋण असतो. जसं की मी मगाशी सांगितलं आहे बघा, पहिला बिंदू हा धन म्हणजेच एक्स अक्षावरचा धन असतो आणि वायचा कसा असतो तर तो ऋण असतो. बारावा प्रश्न बघूयात बघा. बारावा प्रश्न आहे ए चार चार, बी चार वजा तीन, सी चार शून्य, डी चार दोन. तर या बिंदूतून जाणाऱ्या रेषेचे स्वरूप हे कसे असेल? तर बघा हे चारही बिंदूतून जाणाऱ्या रेषेचे जे स्वरूप आहे तर ते बघा पर्याय डी म्हणजेच वाय अक्षाला समांतर व त्याच्या उजव्या बाजूस असणार आहे, असे त्याचे काय असणार आहे, त्या चारही बिंदूंचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न बघा. तर तेरावा प्रश्न बघा या ठिकाणी आहे. तेरावा प्रश्न आहे पी ऑफ दोन वजा तीन, क्यू दोन तीन, आर वजा दोन तीन, एस वजा दोन तीन यापैकी कोणते बिंदू पहिल्या चरणात असतील? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच क्यू या चरणामध्ये असतील. त्याच्यानंतर चौ चौदावा प्रश्न आपण बघूया. चौदावा प्रश्न आहे पी सात वजा चार, क्यू चार पाच, आर वजा तीन सहा, एस नऊ वजा तीन आणि टी आहे दो वजा दोन वजा सात. तर यापैकी कोणते बिंदू हे चौथ्या चरणामध्ये असेल? तर बघा यावरून ना पर्याय ए म्हणजेच पी व एस हे काय आहेत बिंदू हे चौथ्या चरणामध्ये असतील. म्हणजेच पहिला धन आणि दुसरा ऋण म्हणजेच बघा सात वजा चार आणि एस सुद्धा तुम्ही बघू शकता बघा नऊ आणि वजा तीन म्हणजेच एक्स धन व वाय ऋण, तर तो जो बिंदू असतो तो चौथ्या चरणामध्ये असतो. त्याच्यानंतर पंधरावा प्रश्न आपण बघूया. पी सात वजा दोन, क्यू वजा तीन वजा दोन, पी दोन पॉईंट पाच वजा दोन, एस वजा चार पॉईंट पाच आणि वजा दोन. तर या बिंदूतून जाणाऱ्या रेषेचं स्वरूप हे कसे असेल? जसं की आपण मागाशी प्रश्न बघितलेला आहे त्याच टाईपमधला हा सुद्धा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय बी म्हणजेच एक्स अक्षाला समांतर व त्याच्या खालच्या बाजूस हे असणार आहे. त्याच्यानंतर सोळावा प्रश्न आपण बघणार आहोत. सोळावा प्रश्न आहे बघा, वाय बरोबर वजा तीन आणि एक्स बरोबर पाच या रेषांच्या छेदनबिंदूंचे निर्देशक हे कसे असतील किंवा काय असतील? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय बी, म्हणजेच पाच वजा तीन असतील. त्याच्यानंतर सतरावा प्रश्न आपण बघूयात. एक्स अक्षावरील वजा चार या बिंदूतून जाणाऱ्या व वाय अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचे समीकरण हे काय असणार आहे? तर बघा यावरून त्या रेषेचे समीकरण हे एक्स अधिक चार बरोबर शून्य असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न आपण बघूया. वजा तीन चार हा बिंदू कोणत्या चरणात असेल? तर आता बघा वजा तीन आणि चार हा जो बिंदू असणार आहे तर तो दुसऱ्या चरणामध्ये असणार आहे. ठीक आहे. एकोणीसावा प्रश्न म्हणजे त्याच्यात शेवटचा प्रश्न आपण बघूया. पी ऑफ वजा तीन वजा चार आणि क्यू ऑफ सात वजा चार तर रेषा पी क्यू कोणत्या चरणातून जाईल? तर बघा या बिंदूनुसार ती जी रेषा पी क्यू रेषा आहे ती कोणत्या चरणातून जाईल? तर पर्याय सी म्हणजेच तिसऱ्या व चौथ्या चरणातून जाईल. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीचे महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न आहेत ते या दोन चॅप्टरवरती आहे, ते की तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. तर पुढच्या आपण व्हिडिओमध्ये आपण भाग चार बघणार आहोत. त्याच्यामध्ये जे तुमचे राहिलेले भाग एक आणि भाग दोनमधले तीनही आपण टॉपिक बघणार आहोत, म्हणजे तुमचा चौथा जो भाग आहे तो पूर्ण होईल. या व्हिडिओमध्ये एवढेच प्रश्न आहेत आणि जे काही महत्त्वाचे आहेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then take care, bye.